फक्त मराठी सिनेविश्वातच नाही तर हिंदी आणि अनेक टीव्ही सिरियल्समध्ये या अभिनेत्रीने कमाल केली. पण या अभिनेत्रीचा सुरुवातीचा काळ मात्र भयंकर होता. जसं की तिची जी आवड होती त्या आवडीला तिच्या घरातूनच कधीच पाठिंबा मिळाला नाही. या अभिनेत्रीचं नाव आहे usha nadkarni. Usha nadkarni यांच्या चाहत्यांची संख्या तशी फार मोठी आहे. पवित्र रिश्ता या मालिकेमध्ये ज्या प्रसिद्ध झाल्या ती प्रसिद्धी आजवरही त्या टिकून आहेत. पण सुरुवातीपासूनच या क्षेत्रात येण्यासाठी त्या नेहमीच उत्सुक होत्या. नाटकात काम करणं, डान्स करणं याची आवड त्यांना लहानपणापासून होती. एका हिंदी पॉडकास्टमध्ये आता त्यांनी एक धक्कादायक खुलासा केलाय. नाटक सिनेमामध्ये ज्यावेळी त्या काम करायला जायच्या तेव्हा ते त्यांच्या आईला अजिबात आवडत नव्हतं. सोबतच वडील सुद्धा फारसे याच्यासाठी सहमत नव्हते. आई शिक्षिका होती त्यामुळे तिचा तर नकार होता. तिला वाटायचं की ती तिच्या जागी बरोबर आहे. पण एकदा नाटकात काम करत असल्यामुळे मला घरातून बाहेर काढलं होतं हेही ते सांगते. माझे सर्व कपडे घराबाहेर फेकले आणि नाटकात काम करायचं असेल तर आमच्या घरातून निघून जा असं आई म्हणाली होती. त्यावेळी त्या प्रचंड रागात होत्या. त्यांनी सगळे कपडे गोळा केले आणि ग्रँट रोडला त्यांची एक मैत्रीण राहत होती तिकडे त्या गेल्या. तिथून एक बॅग घेतली, सर्व कपडे बॅगेत भरले आणि मैत्रिणीकडे राहायला गेले असं त्या सांगतात. माझे पप्पा मला शोधत ऑफिसपर्यंत आले असंही त्या म्हणतात. तेव्हा त्यांचं वय अठरा ते एकोणीस वर्ष होतं. एवढंच नाही तर त्यांच्यासोबत एक चांगलाच किस्साही घडला होता. लता मंगेशकर यांनी आयोजित केलेल्या गणपती उत्सवात उषा यांनी सुंदर असं नृत्य केलं होतं. तसं पाहता गणपती उत्सव म्हटल्यावर तो रस्त्यावर व्हायचा आणि खूप लोक त्यामध्ये सहभागी व्हायचे आणि उषा सुद्धा लहानपणी आवडीनेच यामध्ये सहभागी झाल्या होत्या. पण वडिलांना ते अजिबात आवडलं नाही. ती कुठे डान्स करते असं बघत त्यांचे वडील आले आणि त्यांना कार्यक्रमातून घरी आणलं आणि खूप मारलं सुद्धा होतं. त्यावेळी आम्ही दोघी बहिणी आणि दोन भाऊ होतो असं त्या म्हणतात. आणि जेव्हा पप्पा कोणा एकाला मारायचे त्यावेळी बाकीचे सगळेच पळ काढायचे अशी ही आठवण त्या सांगतात. घरचा सपोर्ट नसताना सुद्धा usha nadkarni यांनी आपली कला नेहमीच जपली आणि आता पाहायला गेलं तर usha nadkarni एक प्रसिद्ध अभिनेत्री आहेत आणि सर्वांच्या लाडक्या सुद्धा आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कॉमेंट करा. पालकांनी मुलांच्या निर्णयामध्ये किती सहभागी झालं पाहिजे, त्यांना किती सपोर्ट केला पाहिजे याबद्दल सुद्धा तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करा. आणि या प्रकारची माहितीपूर्ण आणि एंटरटेनमेंट विश्वातील व्हिडिओ पाहण्यासाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.